चेअरमन.
भैरवनाथ महाराज आणि खंडोबा महाराज यात्रेच्या निमित्ताने आलेले सर्व ग बैलगाडा मालक, थोडी शांतता राखा. सर्व आलेले बैलगाडा मालक, सर्व प्रेक्षक मंडळी, या ठिकाणी आलेले गाडा मालक, गाडा प्रेक्षक आणि ज्यांनी या ठिकाणी अलाउन्सिंग केलं सर्व अलाउन्सर, घड्याळाचं काम केलेले तीनही घड्याळ मास्तर, निशान बहादर, ज्यांनी लाईनचं काम केलं ते सगळे स्वयंसेवक आणि या ठिकाणी गाडा ओढण्याचं काम केलं सगळे तरुण सहकारी मित्र, बंधू आणि भगिनो, अतिशय खेळमेळीच्या वातावरणामध्ये दोन दिवस ही यात्रा आपण पार पाडलेली आहे. आजचा शेवटचा दुसरा दिवस आहे. सर्वांनी या ठिकाणी सहकार्य केलं, सर्वांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. या ठिकाणी फायनलचे नियम आणि अटी सांगतो. दोन दिवस घाटाचा राजा अकरा सेकंद सहा मिली पॉईंट, अकरा सेकंद सहा मिली पॉईंटपासून अकरा सेकंद ऐंशी मिली पॉईंटपर्यंत बाऱ्या घेतल्या जातील. जवळजवळ साठ ते बासष्ट बाऱ्या फायनलला राहतील आणि नंतर सेमी फायनलसाठी चाळीस बाऱ्या या ठिकाणी घेतल्या जाणार आहेत. या ठिकाणी वस्तुरूपी बक्षीस चाळीस गाड्यांना विभागून दिलं जाणार आहे. त्यामुळं जवळजवळ शंभर गाड्या पळणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्या. सर्व तरुण मंडळांना विनंती, आपण आपल्या मोबाईल मोबाईलमध्ये जे जे गाड्या पहिल्यामध्ये येत असेल ऐंशी पॉईंटमध्ये ते सर्व मोबाईल पाठवून सर्व गाड्या मालकांना ते समजले पाहिजे. याची सर्व ग्रा तरुण मंडळींनी याची सु हे करायची काळजी घ्यायची. जो गाडा पहिल्या दिवशी पळालेला आहे तो गाडा पहिल्याच दिवशी प पहिला पळत शे सिरियल नियमाप्रमाणे ते गाड्या पळतील. आज शेवटचा गाडा पळाला तो फायनलला शेवट पळेल, याची गाड्या मालकांनी नोंद घ्यायची. उद्या सकाळी ठीक आठ साडेआठ वाजता दरम्यान गावचे गाडे पळाले जातील. घाट हा साडेसात वाजता चालू होईल. आणि ज्या ज्या मंडळींनी आपल्या या यात्रेसाठी बक्षीस ठेवलेलं आहे, वस्तुरूपी असतील किंवा आर्थिक मदत केलेली असेल, त्या सर्व गाड्या मालकांना, गावकऱ्यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात येणार आहे. याची सर्व गावकऱ्यांनी याची नोंद घ्यायची. बरोबर नऊ वाजता या ठिकाणी फायनल चालू होईल, याची गाड्या मालकांनी नोंद घ्या.
पहिल्या दिवशी पहिल्या बारीमध्ये जी बैल पळालेली आहेत ती चार बैल शेवट फायनलला ग्राह्य धरली जातील. जर बैल बदलला तर तो गाडा बाद केला जाईल, याची गाड्या मालकांनी नोंद घ्या. या ठिकाणी स्क्रीन लावण्यात येणार आहे. पहिल्या दिवशी जी बैल आहेत ती त्या स्क्रीनमध्ये बैल दिसणार आहेत, याची गाड्या मालकांनी नोंद घ्या. कांडा हे साठ फुटावर राहील. आता आपण पहिल्या फेरीला सत्तर फूट ठेवलंय, तेच कांड फायनलला साठ फुटावर राहील. आपण कांड हंडलमध्ये पन्नास फुटावर ठेवलेला आहे, परंतु आपण गाड्या मालकांना थोडी सवलत देणार आहे, ते कांड साठ फुटावर राहील. करा पुकारा गाडा पुढं.
करायचं. धन्यवाद.